मला ह्याच्यापेक्षा आई वडिलांच्या जीवनामध्ये दुसरा काय आनंद आहे? ह्याच्यापेक्षा आई वडिलांच्या जीवनात दुसरा काय आनंद आहे? काहीच नाही. मी तुम्हाला सांगून जाईल, आई वडिलांच्या जीवनामध्ये मुलाने मोठं व्हावं आणि त्या मुलाचं कौतुक त्यांनी करावं एवढंच आई वडिलांच्या जीवनामध्ये आहे. पुढे समन्वय आहे का? काय झालं माहितीये का? पुढचं ऐकण्यासारखं आहे. त्यावेळेला आई सांगते छान झालं, वडील पण सांगतात छान झालं. त्यावेळेला गरीब भावाचे दोन मुलं घरातून पळत येतात. ऐकताय ना तुम्ही सगळे? त्यावेळेला नारायणच्या गरीब भावाचे दोन मुलं घरातून पळत येतात. आमचे काका आले, काका आले, काका आले. श्रीमंत काकाच्या पायाजवळ ज्या वेळेला हे तर घरामध्ये पितृदोष नसेल तर, म्हणून माझे जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतात की मी पिंडदानही केलं, मी आई वडिलांच्या नावानं श्राद्धही त्या ठिकाणी करतोय आणि आई वडिलांच्या नावाने आम्ही भक्तीही करतोय, आमच्याकडून होईल तेवढं त्या ठिकाणी करतोय. मग तुकोबाराय सांगतात की हे आम्ही कर्म करतोय आणि प्रत्येकाने हे कर्म करावं असं जगद्गुरु तुकोबारायचं म्हणणं आहे.
केले कर्मांतर केले कर्मांतर केले कर्मांतर केले कर्मांतर
केले कर्मांतर, बोंब मारिले हरिहर. हे सगळे कर्म आम्ही केले, पिंडदान केलं आई वडिलांच्या नावाने. प्रत्येक महिन्याला आम्ही नातेवाईक जेवू घातले, वर्ष श्राद्धही केलं, वर्ष श्राद्धाची पूजा केली आणि संतांच्या सांगण्यावरून आम्ही नामचिंतन हरिकीर्तन सुद्धा त्या ठिकाणी केलं. आणि शेवटी सांगितलं जातं बोंब मारिली हरिहर. आता बोंब शब्दाचा अर्थ जगद्गुरु तुकोबारायाला विचारला, म्हणले तुम्ही सुद्धा बोंब मारली? म्हणले हो. ज्या वेळेला सगळा विधी केल्याच्या नंतर स्मशानभूमीमध्ये आपल्याला बोंब मारायला लावतात, ते सांगतात तो मटका फुटल्याच्या नंतर फिरविला घट फोडीला चरणी महावाक्य ध्वनी बोंब झाली. ती बोंब मारल्या जाते. मला असं वाटतं तुम्ही अनेक वेळेला बघितलं तिथे बोंब मारल्या जाते, पण बोंब शब्दाचा अर्थ मला तुम्हाला सांगायचा आहे. बोंब शब्दाचा अर्थ असा आहे की आपण एखाद्या वेळेला बोंब मारणं म्हणजे तो ग्रामीण शब्द आहे आणि त्याहीपेक्षा पण त्या शब्दामध्ये अर्थ खूप मोठा गहन आहे. अर्थ गहन असा आहे बघा, एखाद्याचे आई वडील परमार्थिक असावे, एखाद्याचे वडील त्या ठिकाणी मोठे असावेत, त्यांनी मुलांच्यासाठी खूप मोठी संपत्ती घेऊन ठेवावी आणि वडील गेल्याच्या नंतर मुलांनी त्याच्यात ती संपत्ती कमी करावी. जसं वडील वागत होते तसं त्या मुलांनी वागूच नाही. मग गावातल्या सगळ्या लोकांनी सांगावं, अरे तुझे वडील कसे वागत होते, तू काय बरोबर वागत नाही. एखाद्या वेळेला त्याच्या वडिलाचे मित्र त्या मुलाला त्या ठिकाणी भेटावे आणि त्यांनी सांगावं, अरे तुझे वडील आहेत ना, माझे मित्र होते, गेले बिचारे, गेले, त्यांना 2-3 वर्ष झाले बिचारे ते गेले. अरे पण त्यांच्यासाठी तुमच्यासाठी त्यांनी असं काही करून ठेवलं, अरे कधी जेवण नाही केलं, कधी आयुष्यभर त्यांनी काम केलं आणि हे तुमच्यासाठी सगळं त्यांनी करून ठेवलं. पण हे बघ, तुझे वडील गेल्यापासून तुम्ही जे वागताय ना तर ते मला बरोबर वाटत नाही, असे ते मित्रांनी त्यांना सांगावं, मुलाला सांगावं. त्यावेळेला त्या मुलाने म्हणावं, आम्ही काय असं वाईट वागतो वडील गेल्यापासून? पण त्यांचा शब्द असा आहे बघा, तुम्हाला कळण्यासाठी सांगतो, त्यांचा शब्द असा आहे, अरे वडील गेल्याच्या नंतर तुम्ही काय बोंब पाडली हे मला माहित आहे. शब्द कुठला आला? बोंब हा शब्द आला. म्हणजे आई वडील चांगलं वागत होते, तुम्ही चांगलं वागत नाही, असा बोंब मारणे या शब्दाचा अर्थ आहे. म्हणून ज्याप्रमाणे आई वडील चांगलं वागतात त्याप्रमाणे मुलांनी सुद्धा आई वडिलांचा आदर्श घेऊन चांगलं वागावं हे सुद्धा मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि म्हणून शब्द वापरला जातो, बोंब मारिले हरिहर. मी आई वडिलांच्या नावाने तिथे सुद्धा त्या ठिकाणी बोंब मारली. पुढे जगद्गुरु तुकोबारायाला विचारलं, हे सगळं काम करत असताना प्रत्येकावर एक जबाबदारी आहे. काय जबाबदारी आहे? जबाबदारी आहे का? जबाबदारी अशी आहे, ज्या घरामध्ये आपण कुटुंब प्रमुख आहोत त्या घराची सगळी जबाबदारी आपली आहे. एखाद्या वेळेला आपण मागच्याचा विचार करून पुढच्याचा विचार करणं महत्वाचं आहे. नाहीतर घरातला माणूस जर पुढे जर चालू लागला आणि मागच्याचा जर विचार जर नाही केला तर मला असं वाटतं तो खरा विचार नाही. सगळ्यांच्या विचाराने चालणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपल्यावर या घराचं ऋण आहे, आपल्याला या घराचं ओझं आहे, आपल्यावर ती जबाबदारी आहे. पुढे तुम्हाला एक जबाबदारी सांगतो. घरातल्या प्रमुख माणसाची जबाबदारी आहे सगळ्या घराची सेवा करणे. बघा, घरातल्या महिलांची जबाबदारी आहे सगळ्यांना जेवू घालणे, कोण जेवलाय कोण जेवला नाही, म्हणजे घर सांभाळणं हे सगळं महिलांच्या हातामध्ये आहे. पुरुषांची इज्जत ठेवणं सुद्धा हे महिलांच्याच हातामध्ये आहे आणि घराचं नाव वाढवणं सुद्धा हे महिलांच्याच हातामध्ये आहे. म्हणून त्यांच्यावरती ओझ आहे, त्यांच्यावरती जबाबदारी आहे, प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि गावावर, ज्या गावामध्ये आपण राहतो त्या गावाचं सुद्धा आपल्यावर ऋण आहे. गावासाठी आपल्याला काय करता येईल, नाही का? त्या गावासाठी काय करता येईल, आपल्याला समाजासाठी काय करता येईल, हे आपलं ऋण आहे. आता इथे आपल्याकडं आमचे परमार्थ स्नेही आमचे नगरसेवक या ठिकाणी आले, त्यांच्यावर जबाबदारी आहे, त्यांच्यावर ऋण आहे, हे समाजाचं ऋण आहे त्यांच्यावर, की प्रत्येक माझ्या वार्डमधल्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी सुखदुःखामध्ये मी हजर होईल आणि त्याप्रमाणे त्यांनी ते करावं आणि ते करतात. कुणाचं सुख असेल, कोणाचं दुःख असेल, हे करणं त्यांचं त्या ठिकाणी काम आहे. म्हणून प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकावर त्या ठिकाणी ओझं आहे. जगद्गुरु तुकोबारायाला विचारलं, म्हणले तुमच्यावर सुद्धा ओझं आहे. त्यांनी सांगितलं हो, माझ्यावर सुद्धा त्या ठिकाणी ओझं आहे. पुढे तुकोबारायाला विचारलं, ते ओझं आई वडिलांचं, देवाचं, साधू संताचं, समाजाचं, गावाचं जे ओझं आहे ते ओझं मला त्या ठिकाणी दूर करायचंय. त्याच्यासाठी जगद्गुरु तुकोबाराय विचार करतात अभंगाचा शेवट.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे तुका म्हणे माझे, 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 तुका म्हणे माझे. भार उतरले ओझे, भार उतरले ओझे, माझे झाले गयावर जन, माझे झाले गयावर जन. पार उतरले माझे, पार उतरले माझे, माझे झाले गयावरी जान, माझे झाले गया घरी जान. फिटले पितराचे ऋण, फिटले पितराचे ऋण, फिटले पितराचे, पितराचे, हे पितराचे ऋण, हे पितराचे ऋण, पितराचे ऋण, ऋण. पितल पितरा ऋण विठ्ठल विठ्ठल पितराचे ऋण. रे विठ्ठल पितराचे ऋण माझे झाले, हे माझे झाले.